प्रत्येक गोष्ट राजकीय आहे, त्यामुळे आजच्या मुलामुलींना राजकीय गोष्टी समजल्या पाहिजेत, स्वतःचं राजकीय मत व्यक्त करता आलं पाहिजे. मात्र सध्या राजकारणात भलतंच काहीतरी घडतंय, कारण सध्या लोकांचा राज्यकर्त्यांवर अंकुश नाही. त्यामुळे तरुण मुलामुलींनी राजकारण समजून घेतलं पाहिजे, असं मत दैनिक लोकमत पुणे आवृत्तीचे संपादक संजय आवटे यांनी व्यक्त केलंय. शिक्षण प्रसारक मंडळ कुमठेचे अध्यक्ष सहकार तपस्वी स्वर्गीय ब्रह्मदेव माने यांच्या 22व्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित केलेल्या व्याख्यानमालेत पहिल्या दिवशी आज संजय आवटे यांनी पहिलं विचार पुष्प गुंफलं. व्यासपीठावर माजी आमदार दिलीप माने, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बळीराम साठे, शिक्षण प्रसारक मंडळ कुमठेचे प्रमुख विश्वस्त जयकुमार माने, उद्योजक प्रल्हाद काशीद उपस्थित होते. प्रारंभी ब्रह्मदेव माने यांच्या प्रतिमेस फुले वाहून मान्यवरांनी अभिवादन केलं. त्यानंतर जयकुमार माने यांनी प्रास्ताविकेमध्ये संस्थेची वाटचाल आणि व्याख्यानमालेचा उद्देश सांगितला.
कैलासवासी ब्रह्मदेव दादाच्या नंतर ज्या ज्या साहेब त्यांनी स्थापन केलेल्या ज्या संस्था आहेत, शिक्षण प्रसारक मंडळ अत्यंत चांगल्या दर्जाचं, ब्रह्मदेव माने दादा शिक्षण प्रसारक मंडळ बेलाटी, ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक, ही सगळी सिद्धनाथ सहकारी शुगर, हे सगळ्या सगळ्या त्यांचं जे विस्तारलेलं जे रूप आहे अत्यंत मोठं आणि जोखमीचं काम होतं, पण अत्यंत कौशल्यानं आणि लोकांच्या आणि दादांच्या सहकार्यावर ज्यांनी हे पेललं ते माझे मोठे बंधू आदरणीय दिलीपरावजी माने साहेब. त्यांचा सगळ्याच बाबतीत शब्द हा प्रमाण मानला जातो. जे दादांनी केलंय तेच ते करतात, तिथं अजिबात तडा न जाता कुठलेही कार्यक्रम असू दे, सण समारंभ वगैरे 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 सगळे जे कॉपीराईट पद्धतीने जे दादांनी केले ते करायचं. म्हणून लोकप्रियता, लोकमानस त्यांचा सुद्धा आजवर तुसुभर सुद्धा कमी न होता अत्यंत जोडून राहिलेलं आहे. ही सगळी निमित्ताने ह्या इथं निमंत्रित केल्यात.
संजय आवटे यांनी आपल्या बहारदार भाषणात विविध मुद्दे मांडत कधी सत्ताधाऱ्यांना चिमटे काढले तर कधी मतांचं मूल्य सांगत अनेकांना विचारमंथन करायला लावलं.
प्रत्येक गोष्ट राजकीय आहे हे आपण नव्या पिढीला, मुला मुलींना शिकवलं पाहिजे. ही पिढी सगळं ठरवतोय, बाकी सगळा विचार करते, पण राजकारणाबद्दल विचार का करत नाही? आणि म्हणून मला असं वाटतं की जी काही गफलत आपली झालेली आहे, ज्या प्रकारचा काळ आता आलेला आहे, मी मगाशी मला चव्हाण सरांच्या मी येत होतो, दिलीपरावांचे सारखे फोन सुरू होते, कुठे आहात कुठे आहात, आणि आम्ही इथे आहोत, ते म्हणजे आमराईमध्ये आहे. म्हटलं एवढी सगळी छान झाडी इथे आहेत, एवढी झाडी, डोंगर, हाटील, एवढं सगळं इथं आहे, तुम्हाला कळालं नाही ते शहाजी बापूला गुवाहाटीला का पाठवलं तुम्ही? म्हणजे त्याला झाडी डोंगर बघायचे होती ना, तर कुपट्यात आणलं असतं, त्याने छान झाडी डोंगर बघितले असते. पण हे जे काही घडू शकलं, मी जे तुम्हाला सांगतो, हे जे घडू शकल्याचं कारण आहे तुम्हाला सांगतो, हे पूर्वी घडू शकलंच नसतं. याचं कारण लोकांचा अंकुश नेत्यांवर होता. या प्रकारचं दुस्साहस कुठल्याही नेत्यानं केलं नसतं, करू शकला नसताना जर केलं असतं तर लोकांनी त्यांना शिक्षा केली असती. आताही करतातच आणि करणार आहेतच, पण हे धाडस कोणी केलं नसतं. मला असं वाटतं की शेवटी सर्वसामान्य माणसाचा अंकुश राजकारणावर असणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. हा अंकुश आपण गमावलाय आणि म्हणून मला असं वाटतं की जे काही घडतंय, एक लक्षात घ्या, मी कायम सांगत असतो, हा देश नरेंद्र मोदींचा नाही, हा देश राहुल गांधींचा पण नाही, हा देश शरद पवारांचा नाही, हा देश एकनाथ शिंदेचा नाही, हा देश उद्धव ठाकरेंचा नाही, हा देश तुमचा आणि माझा आहे.
बळीराम काका साठे यांनी आपल्या भाषणात ब्रह्मदेव माने यांनी केलेलं सामाजिक कार्य आणि राजकीय कार्य तसंच त्यांची कार्यपद्धती सर्वांसमोर मांडली.
ब्रह्मदेव दादांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये राजकीय आणि सामाजिक कामाला सुरुवात झाली. प्रत्येक गावाच्या नेतृत्वाशी दादानी संबंध ठेवले, प्रत्येकाला जवळ करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक गावच्या समस्या ज्या काय असतील त्या सोडवण्याचा स्वतः व्यक्तिगत दादा फिरून काम करायचे. जसं मी आज पण प्रत्येक व्यक्तीचं काम हे स्वतः जाऊन करतो, तसं दादाचं पण होतं. आणि त्यांचा काही आदर्श आम्ही नक्कीच घेतला, कारण ज्याप्रमाणे त्यांनी काम करते त्याप्रमाणे आपणही केलं पाहिजे. आणि त्यांची लोकप्रियता पण तालुक्यामध्ये अगदी सर्वस्व दादाला मानणारे असा तालुका होता.
मनोज कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं तर प्रकाश काशीद यांनी उपस्थितांचे आभार मानले.
सही समय की है सही पहचान,
नव भारत से घड़ी है आपकी शान।
टॉप ब्रांड्स और इंटरनेशनल क्वालिटी, नव भारत में हर वॉच है मिलती। Nav Bharat watch company, Chopad.